तीच पंढरीची वारी पार पडलेली आहे आणि वारीला आम्ही आदर्श मानलेले आहे. म्हणून जसं पंढरीची वारी असती तशी मराठ्यांची मुंबईची वारी आहे. या वारीमध्ये आपण बघितलं जे वारकरी खेड्यापाड्यातून गावागावातून जातो तर त्यावेळेला ते एक ट्रक, त्यामध्ये ते जे बल्ले असतात, तंबू असतात आणि एक महिना वारीला जाते तर एक महिना दाना पाणी पुरेल इतकं स्वतः घेऊन जातात, पुन्हा विसंबून राहत नाही. रस्त्याने चालता चालता काही लोक पंक्ती देतात. त्या पद्धतीने आमची मराठ्यांची मुंबईची वारी आहे. पंढरीच्या पांडुरंगाला जसं तुम्ही म्हणले की खर्चाचं कसं नियोजन असतं, या ठिकाणी प्रत्येक बांधव, आता आम्ही शासकीय विश्रामगृह आहे, काही लोक म्हणतात आम्हाला की यांची फाईव्ह स्टार मध्ये व्यवस्था असते, शासकीय विश्रामगृह आहे, हे मोफत आहे ना, हे काय मंत्री मंत्री आमचे नोकरदार आहे, हे शासकीय विश्रामगृह हे सरकारी आहे आणि इथं आज manoj jarange patil यांची व्यवस्था झालेली तेच दाखवतोय. आणि आम्ही एकेका रूम मध्ये दहा दहा जण झोपलेलो आहे, म्हणजे आम्हाला काही फाईव्ह स्टारची गरज नाही. आणि जर पैशाच जमा करायचं जर म्हणलं, सहा कोटी मराठी, सहा कोटी पंढरीच्या पांडुरंगाला ज्या पद्धतीने वारकरी जातो तर ते दहा रुपयाचं पानफुल घेतात, पण दानपेटीमध्ये दहा रुपये टाकत नाही. तसे आम्ही जर सहा कोटी मराठ्यांनी दहा दहा रुपये जर जमा केले तर किती होतील आपले? साठ कोटी रुपये. आणि शंभर शंभर जर जमा केले तर सहाशे कोटी, आणि हजार हजार जर जमा केले तर सहा हजार कोटी होते. तर आम्हाला कुठल्या रुपयाची गरज नाही. हा हे बघू शकता यांच्या चेहऱ्यावर जे तेज आलेलं आहे. प्रत्येक वर्षापासून मराठा समाज हा पिचलेला होता, याची कोणी दखल घेत नव्हतं. पण काही म्हणतात ना की एक महापुरुष येतो, एक अवतारी पुरुष जन्माला येतो, त्या पद्धतीने संघर्ष होता. manoj jarange patil हे एक महापुरुष जन्माला आले आणि हे सर्वसामान्य यांच्या चेहऱ्या अगोदर यांच्या चेहऱ्यावरचं तेज निघून गेलं होतं. पण आज manoj jarange patil यांचा नुसता फोटो बघितला, यांचं नाव ऐकलं किंवा यांना भेटायसाठी यांच्या ज्या चेहऱ्यावरचा उत्साह आहे, जी ऊर्जा आहे, ती ऊर्जाच आम्हाला काम करण्यासाठी मदत करते. आज स्वतःच्या शरीराची चाळणी करून manoj jarange patil यांनी दोन वर्षापासून आंदोलन चालू केलंय. पण काही लोक म्हणतात लाठीचार्ज झाला आणि manoj jarange patil मोठे झाले. नाही, manoj jarange patil अविरत पंधरा वीस वर्षापासून लढतायत.
हो, काल एक तुम्ही एक पोस्ट केली होती ज्यामध्ये मला वाटतं एक आठ दहा वर्षापूर्वीचा तो व्हिडिओ होता, ज्यामध्ये जरांगे पाटील हे आंदोलन करताना आपल्याला दिसत होते आणि अतिशय वर्क कंडिशन होती, असाच पाऊस सुरू होता, त्यामध्ये ते बसलेले होते. मला वाटतं सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहिला असेल. तर काय त्याची पार्श्वभूमी काय, तुमच्याकडे काय माहिती आहे?
तसे शेकडो आंदोलन उपोषण मनोज दादांनी केलेले, प्रत्येक तहसील पुढे केलेले. मनोज दादांनी दोन हजार दहाला विभागीय आयुक्त कार्यालयावर मराठवाड्यातला सगळ्यात मोठा मोर्चा काढलेला होता. हे कोणाला माहिती आहे की नाही माहित मला माहित नाही, पण शिवबा संघटना फॉर्म करून अगोदर शिवबा संघटना त्यांनी तयार केली आणि त्या बेसवर विभागीय आयुक्तावर मोर्चा काढला.
जसं आता ही मुंबईची वारी, तशा मुंबईच्या वाऱ्या दोन ते तीन वेळा manoj jarange patil यांनी मुंबईवर धडक दिलेली आहे. manoj jarange patil आज नाही आणि दोन हजार एकवीसचा तुम्ही ज्या व्हिडिओचा उल्लेख केला त्या ठिकाणी मनोज दादा उपोषणाला बसलेले होते. चार ते पाचच जण होते, माणसंही नव्हते त्यावेळेला आणि तुफान असा पाऊस चालू होता, वरून पाऊस टपकत होता, पण उपोषणाहून हटायचं नाही. ऊन, पाऊस, वारा, वादळ आणि मराठे यांचा कोणी ठाव लावू शकत नाही आणि वादळ वारा मराठ्यांचं काही बिघडू शकत नाही. जे लोकांना वाटत असेल आता पावसाचे दिवस आहे आणि हे मुंबईला मराठी येणार नाही, तर आम्हाला त्याची तमा नाही. एक महिना पुरेल इतकं दाना पाणी आम्ही घेऊन जातोय. आम्ही आमचं आम्हाला कोणी खायची व्यवस्था करा नका करू, आम्ही आमचं दाना पाणी घेऊन येतोय. फक्त आमची परसाकडे जायची व्यवस्था करा, कारण आमचं तेवढंच एक वांद होऊ शकतं. कारण जर पोटात मुरडा आला तर हे लोक कुठेही बसू शकते. सरकार मायबापला एक विनंती आहे. आणि तुम्ही जे म्हणता की पोलीस बघून घेतील, तर दोन वर्षापासून मराठा समाज हा शांततेच्या मार्गाने लढतोय. एकोणतीस ऑगस्टला मनोज दादांनी आमरण उपोषण जे चालू केलं होतं ते शांततेत होतं, पण तिथं लाठीचार्ज झाला आणि manoj jarange patil यांच्या पाठीमागे हा एक एक मराठा, गरजवंत मराठा, सालदार असेल का पानटपरीवाला असेल, हातगाडीवाला असेल, पूर्ण ताकदीने उभा राहिला. कारण जातीवर वेळ आलेली आहे, जातीवर वार झाला होता, त्यामुळे मनोज दादाच्या मागे हा समाज उभा आहे. आणि ज्यांना वाटत होतं यांची हवा संपली, बऱ्याच वेळा आम्हाला हिनवण्यात आलं, म्हणून चौदा ऑक्टोबरची सभा तुम्ही पाहिली, कोट्यावधीची सभा होती, तीस किलोमीटर पर्यंत रांगा होत्या. त्यानंतर पुन्हा हिनवलं, मराठे संपले, मराठे हे दोन तीन येते भांडगुळ आणि ते म्हणतात मराठ्यांची हवा संपली, नारायणगडवर पुन्हा दाखवली. आणि आता मराठ्यांनो पुन्हा जागण्याची वेळ आलेली आहे आणि पुन्हा आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. फक्त माय मावल्या आणि लहान लेकरं घरी सोडायचे. जर कुणाच्या घरी काही दुःखद घटना झाली, कोणी जर मयत झालं तरच, नाही तर कुठलंही कार्य, सगळे कार्य सोडायचे. आजपासून ट्रॅक्टर असेल, छोटा हत्ती असेल, पिकअप असेल, जसं यांनी आयशर बुक केलं म्हणतायत त्रिशूळ पाटील, तसं त्या पद्धतीने आपापल्या गाड्या बुक करायच्या आणि नसल्या तर प्रत्येक घरातली आपली आपली टू व्हीलर प्रत्येकाकडे असली ती टू व्हीलर घ्यायची आणि सहाच्या सहा कोटी मराठ्यांनी मुंबईला यायचंय. आता नाही तर कधी नाही. आजपर्यंत लढलो आपण मातीसाठी, आता सगळ्यांनी जातीसाठी एक व्हायचं. आपल्यासोबत मराठा, मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार लोक आहे. तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघितलेलं आहे, प्रत्येक जाती धर्माचा बांधव या ठिकाणी मनोजदादाला पाठिंबा देण्यासाठी येत आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने येणार आहे, तुम्ही काळजी करायचं कारण नाही. तुमचे पोलीस पोलीस जे बांधव असतील त्यांना शांततेत एकाच बाजूला बसायचं काम आहे, कारण सहा कोटी मराठ्यांना हँडल करण्यासाठी दहा लाख स्वयंसेवक आम्ही आमचे मराठा सेवक तयार केलेले. त्यांना जसं आपण मागे ते टी शर्टचं हे केलं होतं, प्रत्येक जण टी शर्ट घालून आमचा स्वयंसेवक येणार. रस्त्याने चालताना स्वच्छतेची काळजी घेतल्या जाईल आणि त्या ठिकाणी शांततेत येणार. जसा मागच्या वेळेस शांततेत दोन अडीच कोटी मराठा आला, वापसही आला मनोजदादाच्या शब्दावर, तसाच वापस येणार.
आपल्या या चॅनलच्या माध्यमातून एक महत्वाचं सांगतो. आज तिसरा दिवस आहे, मी दादांच्या सोबत आहे. गावखेड्यातले लोक जेव्हा येतात त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आजपर्यंत पिढ्यानपार गणपती आमच्या गावात आमच्या बैठकीत बसवत गेलो, पण ह्या वर्षीचा आपला गणपती हा मुंबईला न्यायचा, मुंबईच्या समुद्रात शिरवायचा, जेव्हा आरक्षण भेटेल तेव्हा शिरवायचा.
त्याच्यासाठी मोठमोठे आपण कीर्तनकार, पखवादवाले, ढोलकीवाले, गायक मंडळी, शिवशाहीर, पोवाडेवाले हे सगळे मोठ्या प्रमाणात स्वयंस्फूर्तीने येत आहे. दादांनी जसं काल त्यांच्या प्रेसमध्ये सांगितलं ती गोष्ट अतिशय शंभर टक्के खरी आहे. आज सुद्धा मला सकाळी दोन कीर्तनकारांचे फोन आले, दादा म्हणे आम्ही पण येणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या वर्षीचा गणेशोत्सव सगळे मराठे मुंबईत करणार.
नाही, आणि अजून एक सांगायचं, गणेशोत्सवाचा उल्लेख झाला, त्यावेळेस गणपती बसलेले असतात. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे गणेशोत्सव आहे. अरे बाबा हो, प्रत्येक जगभरातून मुंबईचे गणपती पाहण्यासाठी लालबागचा राजा असेल, सिद्धिविनायक असेल, लोक जगभरातून येतात. तुम्हाला ही संधी आलेली आहे. आपल्याला लालबागचा राजा कसा आहे ते बघायचंय, मुंबईच्या अरबी समुद्रात गणपती कसं विसर्जन केलं जातो ते बघायचंय. आणि त्यातल्या त्यात बरेच जण कारण सांगतील आमच्याकडे महालक्ष्मी आहे, गणपती आहे, तर त्यांना एक सांगू इच्छितो, ज्या वेळेला आपल्यावर सुतक पडतं, अख्ख्या गावाला सुतक पडतं, त्यावेळेला कोणी गणपती बसवतं का? मंदिरातही जात नाही. तर मराठा समाजावर हे पडलेलं सुतक आहे आणि हे सुतक समजून हे दहा दिवस manoj jarange patil यांच्या पाठीशी यायचे, कोणी कारण सांगायचे नाही.
लाख मराठा.